नमस्कार, SCA Academy तुमचं स्वागत आहे. आज आपण दहावा धडा अंकगणिताचा विविध राशींचे मापन करण्यासाठी संख्याचा उपयोग याबद्दलची माहिती बघणार आहोत. मापनाची दशमान एकके म्हणजे आता आपल्याला एखादं अंतर मोजायचं आहे किंवा एखादी वस्तू किती आहे हे आपल्याला जर मोजायचं असेल तर आपण काय करतो, काही एकक वापरतो. मग आपल्याला जर अंतर मोजायचं असेल, अंतर कधी मोजतो आपण? आपण जर एका ठिकाणी आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जातोय तर काय करतोय, अंतर मोजतोय. एक या इथून इथून तर इथपर्यंतच अंतर लांबी किती आहे, तर ते आपण कशामध्ये मोजतोय, तर किलोमीटरमध्ये, मीटरमध्ये आणि सेंटीमीटरमध्ये. तर आपण आता दुसरं बघणार आहे आकारमान. आकारमान म्हणजेच काय असतं, धारकता. आकारमानला तुम्हाला जर परीक्षेमध्ये धारकता शब्द येऊ शकतो, धारकता शब्दालाच काय म्हणतो आपण, आकारमान. आता एखादा द्रव्य पदार्थ असला, द्रव्य पदार्थ म्हणजे कोणते पदार्थ असतात, जसे की पाणी, अजून सरबत, हे सगळे काय झाले आपले द्रव्य पदार्थ झाले, हो ना. तर ते सांडले काय काय होऊन जातात, लगेच पसरून जातात, त्याला म्हणतो आपण द्रव्य पदार्थ. मग ते आपण कशामध्ये मोजतो, जसं की दूध, पाणी. आपल्याला आता मोजायचंय इतक्या ग्लासमध्ये किती दूध आहे, तर आपण ते कशामध्ये मोजतो, पाणी, दूध, पेट्रोल, हे सगळे पदार्थ आपण लिटर आणि मिलीलिटरमध्ये मोजतो. तर मिलीलिटर आता जर कमी असलं तर कशामध्ये, मिलीलिटरमध्ये, आणि अजून थोडंसं वाढवलं तर कशात येणार आहे, लिटरमध्ये येणार आहे. आणि वजन, आता वस्तुमान, वस्तुमानलाच काय म्हणतो आपण, वजन. आता एखादी वस्तू आहे आणि तिचं वजन किती आहे ते आपण कशामध्ये मोजत असतो, तर किलोग्रॅम आणि ग्रॅममध्ये. आता जर समजा तुम्ही कोणती जर वस्तू घेतली, म्हणजे एखादा पदार्थ घेऊ आपण, हा साखर घेतली, मग साखर आता किती आहे ती आपल्याला माहिती का, इतकी साखर घेतली आपण, किती आहे ती, तर आपण ते मोजण्यासाठी कशाचा वापर करत असतो, ग्राम, किलोग्राम, इतकी ग्राम साखर आहे, इतकी किलोग्राम साखर आहे. हा म्हणजे जे वजन वस्तू मोजायचं असेल, आपल्याला एखादी वस्तू मोजायची असेल तर आपण काय करत असतो? ग्राम, किलोग्रामचा वापर करत असतो. आपल्याला लांबी मोजायची आहे, आपण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातोय तर आपण किती अंतर पार केलेले आहे, ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंतच अंतर किती आहे त्याला म्हणतो आपण अंतर. आणि त्यालाच आपल्याला मोजण्यासाठी किलोमीटर, मीटर आणि सेंटीमीटर मध्ये आपण मोजतो. तर मग ही सर्व एकके कशी आहेत? दशमान मापन पद्धती आहे. दशमान मापन पद्धत म्हणजे काय आपण करायचो बघा, 10च्या दशमान, दशमान म्हणजे काय? 10च्या पटीमध्ये जे असतात संख्या 10, 100, 1000, दश हजार, तर त्याच पद्धतीने हे मापन पद्धती पण होते. म्हणजे जसं की 1000 ग्राम, 1000 जर ग्राम असलं तर काय होत असतं? 10 गुणिले आपण किती केले? 100 केले. जर 1000 ग्राम असेल, हे बघा 1000 ग्राम म्हणजेच किती? 1 किलो. आता आपल्याकडे समजा 1 किलोचं माप नसणार आहे, हा 1 किलोचं डायरेक्ट आपल्याकडे माप नाहीये, आपल्याकडे लहान माप आहे, एक 500 ग्रामचं आहे. तर मग आपण 500 ग्रामचं माप काय करू? 2 वेळा टाकू. हा म्हणजे आपण एकदा 500 ग्रामचं मोजून घेऊ, अर्ध मोजून घेऊ, मग वापस अर्धी जर साखर राहिली असेल त्याला 500 ग्रामचं टाकू. म्हणजेच 1000 ग्राम, 1000 ग्राम म्हणजेच काय होत असतं? 1 किलो होतो. आणि हे कोणत्या पद्धती आहे? दशमान, 10च्या पटीत येतात ना, 10, 100, 1000, हा दश हजार, म्हणून याला दशमान पद्धत असे म्हणतो. आणि अंतर लांबी मोजण्याचे मीटर हे प्रमाणित एकक आहे. तुम्हाला हे समजलं पाहिजे, प्रमाणित एकक कशाला म्हणतात. प्रमाणित म्हणजे काय हे बघा, आपल्या आता जर समजा असं केलं की कोणी जर म्हणाल नाही मी आता मला एखादी वस्तू किती आहे ते मोजायचंय, तर मी काय करतोय ते लिटर मध्ये मोजतो. मग दुसरा एखादा देश म्हणला, जसा भारत देश म्हणला, आम्हाला काय करायचंय म्हणजे प्रत्येकाने देशाने असे वेगळे वेगळे जर आपण एकक घेतले मोजण्यासाठी, एखाद्याने वस्तू मोजायची आहे तर एका देशाने जर लिटर मध्ये घेतली, दुसऱ्या देशाने ती वस्तू मोजण्यासाठी जर दुसऱ्या एककचा वापर केला तर चालणार आहे का?
नाही. सगळ्या सगळ्या प्रमाणित एकक म्हणजे काय असतं? सगळ्या देशांनी एकच एकक वापरायचं. म्हणजे अंतर किंवा लांबी मोजायची असेल तर सगळे देश काय कोणतं एकक वापरणार आहे? मीटरच वापरणार आहे. लांबी कशामध्ये मोजतो आपण? मीटरमध्ये मोजतो. आणि आपल्याला जर एखादे वजन मोजायचं असेल, एखाद्या वस्तूचं किती वजन आहे, किती भारी आहे, एखादी वस्तू हलकी आहे वजनाला, तर आपल्याला ग्रामच आणि सगळ्या देशामध्ये ग्रामच असणार आहे. वस्तू जर मोजायची असेल किती आहे ती, तर त्याच्यासाठी सगळे देश काय वापरणार आहे, कोणतं एकक वापरणार आहे? ग्रामच एकक वापरणार आहे. प्रमाणित एकक म्हणजे काय? सगळे जितके पण देश जगामध्ये देश आहे त्या जे सगळे देश हेच एकक वापरणार आहे. वस्तू मोजायची असेल तर त्याचं वजन करायचं असेल तर ग्रामच वापरणार आहे. आणि जर पाणीसारखे पदार्थ असेल, जे पाणी, सरबत, तर असे पदार्थांसाठी रॉकेल हे सगळे पदार्थ वापरण्यासाठी सगळे देश काय वापरणार आहे? तर लिटरच हे प्रमाणित एकक आहे. मग मोठी एकक त्यांच्या 10-10 पटीने वाढतात व लहान एकके 1/10 पटीने लहान होतात. याचा अर्थ काय आहे नीट समजून घ्या. हे बघा, आता आपल्याला जर 1 ग्राम जर 100 ग्रामच असतील, 100 ग्रामला काय केलं आपण, आपल्याला मोठं करायचं. आपल्याकडे जर अजून मोठं वजनाचं असेल तर आपण काय करणार आहे, 100 ग्रामला 10च्या पटीत म्हणजे गुणिले 10 करणार आहे. मग किती झालं? 1000 ग्राम. 1000 ग्राम झालं म्हणजे किती झालं ते? 1 kg. बघा आपलं वाढलं का नाही आता? ग्राम, ग्रामच्या नंतर काय आहे? 1 kg. म्हणजे 10-10 पटीने काय होत असतात, एकक वाढत असतात. आणि कमी करायचं असेल तर यालाच काय करायचं, आता भागिले 10 करायचं. 1000 ग्राम असेल, हा आपल्याला 1000 ग्राम नकोय, आपल्याला फक्त 100 ग्राम पाहिजे. मग आपण काय करणार, आपल्याला आता कमी करायचंय. आपल्याकडे 1 किलो म्हणजे काय, जास्त वजनाची वस्तू आहे, ते आपल्याला जर ग्राम मध्ये आणायची म्हणजे जर कमी आणायची तर त्यालाच भागिले काय करणार आपण, 10 करणार आहे. हा शून्य हा शून्य गेला तर किती राहिले, फक्त आपल्याकडे 100 ग्रामच राहिले. आणि एखादी वस्तू आपल्याला जास्त दाखवायची आहे तर आपण काय करणार आहे, 100 ग्राम असेल त्याला गुणिले 10 करणार आहे. म्हणजे वस्तू अजून वजन वाढवायचं असेल, हा एखाद्या वस्तूचं वजन अजून जास्त असेल तर आपण काय करतो आहे, गुणिले 10. म्हणजे ग्राम, ग्राम म्हणजे कमी. मग ग्रामपेक्षा अजून जर जास्त वजनाचं असेल तर कशात येतं? केजी मध्ये येतं. आणि केजी पेक्षा जर अजून वजनाचं असेल कशात येत असतं? क्विंटल मध्ये येत असतं. हे बघा, आता आपल्याला इथं काही सांगितलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. किलो, हेक्टो, मिली या शब्दाचे मूळ ग्रीक किंवा लॅटिन भाषेत आहे. हे शब्द कुठून आलेले आहे बरं का? किलो, हेक्टी, मिली हे शब्द मेन ग्रीक आणि लॅटिन भाषेतले आहे. आणि याचा आता आपण अभ्यास करू. हे बघा, एक क्विंटल. आता जर माझ्याकडे 100 किलोग्राम वस्तू आहे, किती आहे? 100 किलो, 100 किलो, 100 केजी. किलोलाच आपण असं लिहितो किलोग्रॅम. हे बघा केजी, 100 केजी असेल. हा, आपण गहू ते मोजतो ना, जर आपल्याकडे 100 किलो असेल तर काय म्हणतो, माझ्याकडे किती आहे? 1 क्विंटल आहे. वस्तू मोजण्याचे एकक आहे. हा, आपल्याकडे जर एखादी वस्तू गहू, ज्वारी, धान्य झालं तर एक 100 किलो, 100 केजी असेल तर आपण काय म्हणतो ते 100 किलोग्रॅम, 100 किलोग्रॅम असेल म्हणजे आपल्याकडे किती झालं ते 1 क्विंटल झालं. 1 क्विंटल आहे, है ना. म्हणजे आपण 1 क्विंटल कसं केलं मग 100 गुणिले 10 केलं तर किती आला? 100 किलोग्रॅम म्हणजे किती असतं? 1 क्विंटल. बघा, आणि 1 लिटर, आता 1 लिटर म्हणजे किती असतं? 1000 घन सेंटीमीटर. 1000 सेंटीमीटर जर आपण घन सेंटीमीटर, हा 1000 घन सेंटीमीटर म्हणजेच किती? 1 लिटर. हे याच्यावर तुम्ही बघितलेलं असेल ना, कशा तुमच्या दुधाच्या याच्यावर किंवा एखादा पाण्याच्या बॉटलवर पण असं लिटर लिहून देतात ते, 5 लिटर, 10 लिटर, किंवा औषधाचं झाकण असेल त्याच्यावर पण लिहून देतात, हो ना. मग 1000 घन सेंटीमीटर म्हणजे किती? 1 लिटर. तुम्ही 1 मैल हा शब्द ऐकलेला आहे. 1 मैल कधी पूर्ण होतंय की मी 1 मैल अंतर पार केलं? जेव्हा तुम्ही 1.6 किलोमीटर चालले, 1 किलोमीटर आणि थोडस अजून 0.6, 1.6 किलोमीटर चालले म्हणजे किती झालं? 1 मैल असं झालं.
आणि बघा, आकारमान काढण्याला अजून काय म्हणतो आपण? घनफळ काढणं असं पण म्हणतो. लक्षात ठेवायचं, आकारमान काढणाऱ्याला काय म्हणतो आपण? अजून एक नाव आहे घनफळ काढणं. याच्यात कन्फ्युज व्हायचं नाही. आणि एक आता जर आपल्याकडे 1000 मीटर असेल, 1000 मीटर्स म्हणजे काय? 1 किलोमीटर. हे बघा, असं जर समजा 1000 मीटर, 1000 मीटर, 1000 मीटर म्हणजेच किती? एखाद्याची शर्यत होती, त्या शर्यतमध्ये तो किती धावला? 1000 मीटर धावला. 1000 मीटर धावणं म्हणजे किती धावला तो? 1 किलोमीटर तो पळाला. किती पळाला? 1 किलोमीटर. म्हणजे 1000 मीटर जर त्याने अंतर पार केलं असेल तर किती अंतर पार केलं त्यांनी? 1 किलोमीटर. अजून 1000 मिलीलिटर म्हणजे किती असतं? 1 किलो लिटर. तुम्हाला हे फक्त लक्षात ठेवावं लागणार आहे, एकक लक्षात ठेवावं लागणार आहे. 1000 मीटर जेव्हा होईल तेव्हा किती होणार आहे ते? 1 किलोमीटर होणार आहे. तसंच आहे, जर 1000 ग्रॅम असेल तर किती होतं? 1 किलोग्रॅम. जर 1000 ग्रॅम असेल तर किती होत असतं? 1 किलोग्रॅम होत असतं. 1000 जर किलोग्रॅम असेल तर किती होणार आहे? 1 किलोग्रॅम. मी तुम्हाला आता मागच्या याच्यात सांगितलंच होतं, 1000 ग्रॅम आपल्याकडे वस्तू असली म्हणजे किती होत असतं? 1 किलो आपल्याकडे ते वस्तू आहे. तुम्ही दुकानामध्ये जा, दुकानामध्ये पण तुम्हाला मोजताना ते दिसून येणार लगेच. ग्राम, मग 1000 ग्राम झाले म्हणजे ते म्हणतात हा 1000 ग्राम झाले म्हणजे किती झाले? 1 किलोग्रॅम झाले. 1 फूट, 1 फूट म्हणजे किती असतात? 12 इंच. आता इंच म्हणजे काय? 2.5 सेंटीमीटरचा काय असतो? 1 इंच असतो. 2.54 सेंटीमीटरचा काय असतो? सेंटीमीटरचा काय असतो? 1 इंच असतो. असे जर आपण 12 इंच घेतले तर काय होत असतं? 1 फूट असतं. पण जर याला गुणिले 12 केले, जे उत्तर आलं ते काय असणार आहे आपलं? 1 फूट असणार आहे. आणि 1 चौमी, 1 चौरस मीटर किती असतं? 10,000 चौरस सेंटीमीटर. 1 चौरस मीटर म्हणजे किती? 10,000 चौरस सेंटीमीटर असतं.
एक मेट्रिक टन, एक मेट्रिक टन किती असणार आहे? 1000 किलोग्रॅम. एक मेट्रिक टन कशाला म्हणतो आपण ते लक्षात घ्या. जेव्हा हे बघा आपल्याकडे 1000 किलोग्रॅम असेल, 1000 किलो बघा, 1 किलो म्हणजे किती? 1000 ग्रॅम. हे लक्षात ठेवून घ्या. हे बघा 1000 ग्राम तुमच्याकडे असले, हे बघा 1000 ग्रॅम जर असले म्हणजे किती तुमच्याकडे वस्तू 1000 ग्रॅम आहे म्हणजे 1000 ग्रॅम असली म्हणजे किती आहे? एक किलो ग्रॅम. आणि जर 1000 किलोग्रॅम असले तुमच्याकडे, 1000 किलोग्रॅम म्हणजे किती होणार आहे? 10 क्विंटल होणार. किती होणार आहे तुमच्याकडे? 10 क्विंटल. जर समजा गहू, जर आता शेतकरी असतात त्यांच्याकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये माल असतो, तर 1000 किलोग्रॅम म्हणजे किती असणार आहे? 10 क्विंटल. आणि 10 क्विंटल असणार आहे. आता आपल्याला आपण आजच्या व्हिडिओमध्ये कशाबद्दलची माहिती घेतलेली आहे? अंतर, अजून धारकता कशामध्ये मोजतात याबद्दलची आपण माहिती याच्या ह्या लांबी कशा, अजून वजन कशामध्ये, वस्तुमान कशामध्ये मोजतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता आपल्याला अजून वेळेसंबंधीची आणि पैशासंबंधीची माहिती बघायची आहे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.